पहिल्यांदा सांगतोय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत हा राम सातपुते माळशिरस तालुक्यातच राहणार, माझं घर इथं राहणार. आणि यांची जी सरंजामशाही आहे, यांचं जे लुटारू धोरण आहे, यांनी लुटलेल्या बँका, यांनी बुडवलेल्या संस्था, सभासदांचे लुटलेले पैसे, या माळशिरस तालुक्यातल्या गोर गरीब जनतेवर केलेले अत्याचार, या सगळ्याला मातीत मिळवल्याशिवाय राम सातपुते शांत राहणार नाही. पूर्ण ताकदीने, पूर्ण ताकदीने माळशिरस तालुक्यातल्या जनतेसोबत उभा राहील. बरेच घोटाळे बाहेर काढायचे. 4-5 दिवसात अजून एक मोठा घोटाळा बाहेर काढतो. हे सोडत नाही एवढं तुम्हाला पक्क सांगतो. सोडणार नाही, सोडणार नाही. आणि मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय, रामभाऊ तू घाबरू नको.